नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजितदादांच्या राष्ट्रवादीत भूकंप, फडणवीसांच्या भेटीनंतर भुजबळांनी घेतलाय मोठा निर्णय. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून डावलल्याने नाराज झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. भुजबळांच्या या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या भेटीनंतर छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे म्हटले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छगन भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहेत. सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर आता छगन भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहेत. दिल्लीत भुजबळ हे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची भेट घेणार आहेत. भुजबळ आजच शहा यांची भेट घेणार असल्याचे वृत्त आहेत. शहा यांच्यासोबतच्या बैठकीनंतर भुजबळ कोणता निर्णय घेणार याकडे आता राज्याच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल? छगन भुजबळ काय निर्णय घेणार, भाजपमध्ये प्रवेश करणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.